चला, दाढी करणार.
चला, दाढी करायची का कोणाला?
त्याच्या दाढ्या वाढल्या, त्या सगळ्या दाढ्या.
ए, हेच गिराईक घ्या.
हा?
हेच गिराईक घ्या, जरा जादा वाढली.
म्हैस करायची होय आता. आणि पैसे
पैसे आले तर बघ.
लोक देते का पैसे? वा, पैशावर लय जोर आहे.
हा, पैशा करतात बोंबलत फिरतो. महाराज, भारुड हा खरा म्हणजे फार पुढचा प्रकार आहे. हा? हा. आता ही संत मंडळी जी आहे, ही संत मंडळी समाजामधील असणाऱ्या अनिष्ट चाली, काय अनिष्ट चाली, अंधश्रद्धा घालवण्यासाठी संत मंडळीचा जन्म आहे. म्हणून लक्षात ठेवा काय, की भारुड हा नुसता गमतीचा विषय नाहीये. हा, मी जर भारुडच कीर्तन, भारुडाला जर कीर्तन घेतलं, कीर्तनासाठी जर भारुड घेतलं, तर त्यावेळेस तुम्हाला समजेल भारुडाचा खरा अर्थ काय. भारुडाचा खरा अर्थ आहे संत साहित्याला आलेला बहर. समजतंय थोडं? संत साहित्याला आलेला बहर आणि त्या बहरावरती आरूढ झालं, त्याला म्हणतात भारुड. काय? त्याला म्हणतात भारुड. ज्यावेळेस नाथ महाराजांना समजलं, रात्री मी आपण घेतला होता, भक्ती प्रेमाविना ज्ञान नको देवा, ते एवढं समजत नाही लोकांना, पण म्हणून लोकभाषेमध्ये जे तुम्हाला समजेल या भाषेमध्ये नाथ महाराजांनी पुढे भारुड रचले आणि त्या भारुडातला हा प्रकार आहे, हा आहे न्हावी. काय? काय? हा आहे, बोला चला, हा आहे देवराव न्हावी आपल्या गावचा. हा देवराव न्हावी. तुम्हाला सांगतो, त्या देवराव न्हाव्याबरोबर जर आम्ही कधी डोकी करायला बसलो तर तो इतकं डोकं चोळायचा, आम्हाला वाटायचं ते न केलेली बरी. <laughs> त्याप्रमाणे आता या मेलेची चांगली जाळी करते. आम्ही वारिक वारिक वारिक
वारिक वारिक वारिक करू हजामत बारीक.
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 वारिक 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 करू हजामत बारीक.
वारिक वारिक करू हजामत बारीक.
वारिक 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 करू हजामत बारीक.
वारिक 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 करू हजामत बारीक.
हो. काय काय लय वारी चालून चालून पाय दुखत आहेत का? अगोदर पाय
अशीच करावं लागत असती.
मला न्यावं लागेल ना आनंद ऋषीला.
अरे तू अंग शिरलं, जरा मोकळं करू दे ना. तुला कळायचं का वा?
देवराव बाबा, ए, देवराव बाबा.
ही कोणची पद्धत आहे बाबा दाढीची?
नाही, दाढी करतो ना आम्ही. वारिक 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 करू हजामत बारीक. आपल्याला अहंकाराच्या दाढ्या वाढलेला हा अहंकाराची शेंडी पिळवू.
आता लगेच बी चालू. नाही बाबा, ए. एवढा बाबा असं नव्हता करीत बाबा. असा कसा आला रे बाबा ह्यो?
अहंकाराची शेंडी पिळवू, व्योम पोटीच्या बगला झाडू. कोण आम्ही? वारिक वारिक वारिक.
वारिक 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 करू हजामत बारीक. वारिक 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 करू हजामत बारीक. हो. अरे फवारा कुठून आणला दुबई? अरे बापरे, अरे मा निमच अंग मोकळं झालं नुसत्या फवारणीची. हे तर निराळाच आहे, हे दुबईचा नाही बाबा, हे अमेरिकेचा आहे काय नाही. हा. अरे मुंडकं जाईल नाही का तुटून? ते पाहुण्याला नाही म्हणून सांगा, नवरदेवाचं काय खरं नाही म्हणा. अरे मला हुंडा देत होते ते जाईन ना मग असं मोडून टाकली होती. अरे अरे
चहुवर्णा देऊनी हात.
विवेक दर्पण ऐना दाऊ, विवेक दर्पण ऐना दाऊ, वैराग्य
तोंड दिसते का?
कुठून आणला रे या?
चिमटा.
जपानचा आहे काय नु?
जपान.
बापरे, वा.
दिसते? आरसा जपानवरून आले. दिसते का तोंड?
मग दोन तोंड दिसते,
काय दोन तोंडाचाच मेल्या.
एक पायाचा बी दिसतंय याच्या.
हा, आणि वारीला चालू म्हणता काय लाज वाटते?
मग
वारकरी आहे ना तू.
आरसात तसं आहे बघा, जपानवरून आणलाय.
आरसाच तसा आहे. याच्यामध्ये सत्यभामा आणि रुक्मिणी माता दिसत आहेत. टाळ्या वाजवा.
स्वतः पाहत असताना मंडळी पाठीमागून जर पाहिलं तर भगवंताच्या पाठीमागे तुम्ही जर उद्या गेलात, रात्री तुम्हाला दर्शन घडवणार होतो, पाहिजे तर आत्ताच लगेच घडून घ्या. सगळेजण डोळे बंद करा पटकन पटकन, कोणी डोळे उघडे ठेवायचे नाही. डोळे उघडे ठेवतील त्याला पांडुरंगाचं दर्शन होणार नाही, सांगून ठेवतो. 2 मिनिटात दर्शन घ्या. डोळे बंद केले, चला चंद्रभागेत स्नान झालं. चंद्रभागेत स्नान झालं, कपडे वगैरे पिळून झाले आणि पुढे जाऊन लगेच पाठीमागे पुंडलिकाच्या दर्शनाला जा. गेला, पुंडलिकाचं दर्शन घेतलं, पुंडलिकाने हात वरून करून तुम्हाला आशीर्वाद दिला की वारीला आलात, नक्कीच तुमचं कल्याण झाल्याशिवाय राहणार नाही. पुंडलिकाचं दर्शन झाल्यानंतर मंडळी पुढे आपण घाटावरून चढायला सुरुवात करतो. डाव्या बाजूला द्वारकाधीशाचं म्हणजे भगवान श्रीकृष्णाचं मंदिर आहे. मंदिरामध्ये गेला, भगवान श्रीकृष्णाचं मंदिराचं दर्शन घेतलं आणि पुढे आलात. रात्री सांगितलेला चौक, बाई मी आले चौकात, सद्गुरू भेटले चौकात, धरून या माझा हात, काय मला नेले एकांतात. आता एकांतात म्हणजे एकरूप व्हा आणि पांडुरंगाच्या महाद्वारामध्ये या. महाद्वारामध्ये आल्यानंतर पहिलं नामदेवरायाच्या पायरीच्या पायरीवरती डोकं ठेवा. सगळ्यांनी डोकं ठेवलंय. डोकं ठेवल्यानंतर तुम्हाला आता सांगतो, लाईन लावायची सुद्धा गरज नाही. भगवंत तुमच्या समोर येऊन उभा राहील आणि पांडुरंग तुमच्या समोर उभा राहिलेले आहेत. लक्षात ठेवा, पांडुरंगाला डोळे भरून पहा, डोळे भरून पहा, डोळे भरून पहा. झालं दर्शन. याला म्हणतात मानस पूजा. पुंडलिका
हरी विठ्ठल श्री ज्ञानदेव तुकाराम पंढरीनाथ भगवान की जय.
पांडुरंगाचं दर्शन झालं. हा, पांडुरंगाचं दर्शन झालं. हा, पुढं बघ, पुढं बघ.
आता काय गाडी मागे चांगली. आता हे काय आहे नवीनच?
हे दाढी मोडायची ना, दाढी मोडायची ना.
नाही दादा, अरे मी पडलो ना.
चहुवर्णा देऊन हात. चहुवर्णा म्हणजे ब्राह्मण, क्षत्रिय, शूद्र आणि वैश्य असे चार वर्ण आहेत. समाजाचे जे चार वर्ण आहेत त्या चार वर्णांना हे सेना महाराज ज्ञान देतात. चहुवर्णा देऊन हात, सेना राहिला निवान, आम्ही वारिक वारिक वारिक
वारिक वारिक वारिक करू हजामत बारीक. वारिक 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 करू हजामत बारीक. करू हजामत बारीक.
हजामत बारीक. वारिक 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 करू हजामत बारीक.
हे कुठून आणला बरं?
स्वित्झर्लंडचा ब्रश.
विमानाने जावं लागत असं.
विमानाने जावं लागतं आणि विमानाने हा कसा येत नाही.
माणसं न्यावं लागत आहेत का चार माणसं?
चार चार माणसं.
तिकीट काढून पाहायला.
आम्ही वारीक वारीक
वारिक करू.